येत्या आठ मार्चला महाशिवरात्री दिवशी काय करावे? महाशिवरात्रीला महादेवाची पूजा कशी करावी जाणून घ्या. या दिवशी काय करावे अन काय नाही. हिंदू धर्मानुसार महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वतीचा विवाह देखील आहे आणि या दिवशी महादेवाने तांडव नृत्य केले होते. या दिवशी महादेवाची उपासना केल्याने कुटुंबात आनंद आणि शांती तर मिळतेच, परंतु तुमच्या इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात. यंदा आठ मार्च रोजी महाशिवरात्री साजरी होणार आहे. मात्र वर्षातील बारा महिन्यात बारा शिवरात्री येतात. याला मासिक शिवरात्री म्हणतात. पण फाल्गुन महिन्याची शिवरात्र म्हणजेच महाशिवरात्री. वर्षभरात महादेवाची पूजा करण्याचा हा सर्वात शुभ दिवस आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे? जर तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर एक दिवस आधी उपवास करण्याचा संकल्प करावा. महाशिवरात्रीच्या आधी शिवपूजेच्या दिवशी उपवास करण्याची प्रतिज्ञा करावी. हा संकल्प करताना थोडे तांदूळ आणि पाणी घेऊन करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरच उठावे, असे करणे शुभ मानले जाते. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. या दिवशी पांढरे वस्त्र घालणे अत्यंत शुभ असते. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा जप करावा. सकाळी शिवलिंगावर दूध, धोत्रा, पांढरी फुले, बेलपत्र, विभूत, दही, मध, तूप आणि साखर अर्पण करा. महाशिवरात्रीची विशेष पूजा रात्री केली जाते, म्हणून संध्याकाळच्या पूजेला बसण्यापूर्वी पुन्हा एकदा स्नान करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करूनच उपवास सोडावा. महाशिवरात्रीला या गोष्टी करू नका. तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत केले नसेल तरी या दिवशी तांदूळ, गहू, डाळी असे कोणतेही पदार्थ खाऊ नका. महाशिवरात्रीला मांसाहार करणे टाळावे. शिवलिंगावर नारळ अर्पण करू नका, त्याचे सेवनही करू नका. अशा प्रकारे जर महाशिवरात्रीला पूजा केला तर नक्कीच लाभदायक ठरेल. श्री स्वामी समर्थ.